I C S E, C B S E नंतर आता राज्य मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावी बारावीच्या परीक्षेचा निकाल केव्हा लागणार अशी विचारणा बोर्डात होते आहे. माध्यमिक शिक्षण मंडळातील उत्तरपत्रिका तपासणीची प्रक्रिया पूर्ण झाली असून सव्वीस मेच्या आत बारावीचा निकाल लागण्याची शक्यता आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च दरम्यान बारावीची परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेसाठी सोलापुरातील बावन्न हजार आठशे सत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. तर इयत्ता दहावीसाठी एकशे ब्याऐंशी केंद्रांमधून पासष्ट हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च दरम्यान घेण्यात आली. दहावी आणि बारावीची उत्तरपत्रिका तपासणीची प्रक्रिया पूर्ण झालेली असून तपासणीनंतरची कामेही अंतिम टप्प्यात आहेत. त्यामुळे सव्वीस मे पर्यंत बारावी आणि तीस मे अथवा जूनच्या पहिल्या आठवड्यात दहावीचा निकाल जाहीर होण्याची शक्यता असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. गेल्या काही दिवसांपासून राज्य मंडळाच्या दहावी बारावीच्या परीक्षांच्या तारखांबाबत सातत्याने अफवा सुरू आहेत, पण अद्याप राज्य शिक्षण मंडळाने अद्याप निकालाच्या तारखा निश्चित केलेल्या नाहीत, असेही स्पष्ट केले.